केंद्र सरकारच्या पीएम ई-बस योजनेअंतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या आपली बस सेवेत अत्याधुनिक आणि पूर्णपणे वातानुकूलित अशा पन्नास इलेक्ट्रिक बसेसचा समावेश करण्यात आला आहे. या बसेसचे लोकार्पण देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी चौदा फेब्रुवारी रोजी कोराडी आगार इथले आभासी पद्धतीने करण्यात आले. या उपक्रमामुळे नागपूर शहराच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला आधुनिकतेची नवी दिशा मिळाली असून ग्रीन आणि सस्टेनेबल मोबिलिटीच्या दिशेने हे मोठे पाऊल मानले जात आहे. पीएम ई बस सेवा ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असून शहरी भागात पर्यावरणपूरक सार्वजनिक वाहतूक वाढवण्याचा तिचा उद्देश आहे. नागपूर महानगरपालिकेच्या ताफ्यात दाखल झालेल्या या पन्नास इलेक्ट्रिक बसेस पूर्णपणे वातानुकूलित, आरामदायी आसन व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेरे, जीपीएस ट्रॅकिंग प्रणाली, डिजिटल डिस्प्ले आणि आपत्कालीन सुरक्षा यंत्रणांनी सुसज्ज आहेत. त्यामुळे प्रवाशांना सुरक्षित, सुखद आणि वेळेवर सेवा मिळणार आहे. या इलेक्ट्रिक बसेसमुळे शहरातील कार्बन उत्सर्जनात लक्षणीय घट होण्यास मदत होणार आहे. पारंपरिक डिझेल बसेसच्या तुलनेत या बसेस प्रदूषणमुक्त असून ध्वनी प्रदूषणातही घट करतात. त्यामुळे स्वच्छ आणि हरित नागपूर या मोहिमेला अधिक बळ मिळणार आहे आणि पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने नागपूर एक आदर्श शहर ठरण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. लोकार्पण सोहळ्यावेळी महाराष्ट्र सरकारचे महसूल मंत्री व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, नागपूर शहराच्या महापौर नीताताई ठाकरे, उपमहापौर लीलाताई हातीबेड, आमदार कृष्णा खोपडे, आमदार संदीप जोशी, मनपा सत्तापक्ष नेते नरेंद्र बोरकर, मनपा प्रभारी आयुक्त वसुमना पंत, उपआयुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्यासह नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, कर्मचारी आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचे स्वागत करत नागपूरच्या विकासाच्या दिशेने हे महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचे मत व्यक्त केले. नागपूर महानगरपालिकेच्या आपली बस सेवेत या पन्नास इलेक्ट्रिक बसेस दाखल झाल्याने शहरातील सार्वजनिक वाहतूक अधिक सक्षम, पर्यावरणपूरक आणि प्रवाशाभिमुख होणार असल्याचे स्पष्ट झाले.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.